मंडळी, घर, आपलं घर कसं असावं बरं? आपलं घर असं असावं, सर्वांनी, घरातल्या अगदी सर्वांनी त्यात एकत्र राहावं. कधी रुसणं कधी हसणं चालतच राहावं. हम्म सर्वांनी ते समजूनही घ्यावं. जीवन हे असं जगावं, एकमेकांचा आधार बनावं. घर हे सर्वांचं असावं, त्यात कुणीही परकं नसावं. नातं हे प्रत्येकानं जपावं, अगदी मनाच्या कुपीतल्या गोपीसारखं. या गोजीरवाण्या घरात फक्त सुखच नांदावं. घर आपलं असं असावं, घर आपलं अगदी असं असावं. आठवलं ना प्रत्येकाला स्वतःचं आपलं घर? आणि त्या आपल्या घरातील आई बाबा, आजी आजोबा, भाऊ बहीण, काका काकू ही सगळी आपली माणसं डोळ्यासमोर उभी राहिली असतील. हां, अगदी साहजिकच आहे ते. पण बरं का, आम्ही सांगणार आहोत ते काहीसं वेगळं आणि अत्यंत खास अशा आपलं घरबद्दल. हम्म आता तुम्ही म्हणाल आपलं घर म्हणजे याहून वेगळं ते काय असणार? याच नात्यांनी तर बनतं आपलं घर आणि खासच असतं प्रत्येकासाठी. आम्हालाही आधी असंच काहीसं वाटलेलं, पण जेव्हा आम्ही हे आपलं घर पाहिलं आणि जे काही अनुभवलं तो अनुभव असं शब्दात मांडणं बऱ्यापैकी कठीणच वाटलं. आणि म्हणून हा अनुभव आम्ही कॅमेऱ्यात कैद करून आपल्यासमोर मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न करतोय. अरे, रंगपंचमी जवळ आलीये. आता रंगपंचमीला प्रत्येकाचा काय काय प्लान आहे, काय काय करायचंय, अशी चर्चा आपल्या आम्हा मित्रांमध्ये एक दिवस सुरू होती. आणि बोलता बोलता एका मित्राकडून कळालं की तो रंगपंचमीला आपल्या परिवारासोबत आपलं घर इथल्या अनाथ मुलांसोबत रंग खेळायला जातो. पूर्ण दिवस तो त्यांच्यासोबत घालवतो, काही नवीन त्यांना शिकवतो, तर बरंच काही नवीन त्यांच्याकडूनही शिकतो. मग काय, ही कल्पना आम्हालाही आवडली. ठरलं मग या वर्षीची रंगपंचमी सगळ्यांनी मिळून आपलं घर इथं साजरी करायची. आणि पोचलो नळदुर्ग इथल्या आपलं घर येथे. आहा, क्या बात! अप्रतिम अशा सुंदर टेकडीवर निसर्गरम्य वातावरणात हिरवाईनं नटलेल्या त्या पठाराच्या सान्निध्यात नांदतंय एक आपलं घर. तिथे राहतात अशी काही खास मुलं ज्यांच्या आयुष्यातून त्यांच्या जन्मापासूनच सोबत असणारी ती हिरवी पानं एका वादळात केव्हाची गळून पडली होती. आणि या आपलं घरमध्ये त्यांना मिळाली नव्या पालवीच्या रूपात अनेक नवी नाती. आणि अशा या नव्या नात्यांनी मिळून नांदतंय हे आपलं घर.
रंगपंचमी दरवर्षी येते आणि सर्वांना रंगवून जाते. नंतर ते रंगही निघून जातात, पण प्रेमाचा रंग तो मात्र तसाच राहतो. तोच प्रेमाचा रंग काही अनाथ मुलांच्या आयुष्यात भरण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न. आपलं घर. आपलं घर ही नळदुर्ग इथल्या अनाथ मुलांची संस्था. हे झालं कार्यालयीन नावं, पण खऱ्या अर्थानं इथे येणाऱ्या प्रत्येकाचं ते कधी आपलं होऊन जातं हे कळत सुद्धा नाही. रंगपंचमीच्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी तिथं पोहोचलो. काही मुलं खेळत होती, कोणी प्रवेशद्वाराजवळ सहज थांबलेलं, कोणी पाण्याच्या टाकीजवळ पाणी पित होतं. प्रत्येकाचं असं आपलं आपलं काहीतरी चालू होतं. इतक्यात काही मुलांनी आम्हाला पाहिलं. मुलं लगेच आमच्या भोवती गोळा झाली. त्यांच्या डोळ्यात आम्हाला भेटायची, बोलायची एक अनामिक ओढ दिसत होती आणि एक विलक्षण आनंदही. आमच्या हातात खाऊच्या पिशव्या होत्या, पण त्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. यापेक्षा जास्त आनंद त्यांना याचा होता की आपल्याला कोणीतरी भेटायला आलंय. मग आम्ही विश्रामगृहात गेलो. तिथल्या व्यवस्थापकांशी आम्ही थोडा वेळ चर्चाही केली. आम्ही इथं का आलोय, आम्ही काय काय करणार आहोत हे सगळं त्यांना सांगितलं. याच दरम्यान आमच्या नकळत आमचा चहा देऊन पाहुणचारही करण्यात आला. मग आम्ही लागलो आमच्या तयारीला. थोड्या वेळातच सरांनी सगळ्या मुलांना एका हॉलमध्ये एकत्र आणलं. आम्ही हॉलमध्ये जाताच हसत मुखानं आणि जोरात टाळ्या वाजवून आमचं स्वागत करण्यात आलं. साधारणपणे बघा ना, म्हणजे आपल्याकडं पुष्पगुच्छ वगैरे देऊन स्वागत केलं जातं, पण तिथे झाडांच्या पानांचा सुंदर असा पर्णगुच्छ देऊन त्या मुलांच्या हस्ते आमचं औपचारिक स्वागत झालं. मग सरांनी मुलांना काही सूचना दिल्या आणि आमच्या ताब्यात त्या मुलांना सोडून ते पुढच्या कामासाठी निघून गेले. मग सुरुवातीला आमच्यापैकी एकानं आम्हा सगळ्यांचा परिचय त्या मुलांना करून दिला आणि मग आणि मग सुरू झाल्या आमच्या त्या मुलांशी गप्पा. आमच्यापैकी कोणी गायक, कोणी वादक, कोणी संगीतकार, कोणी संयोजक, छायाचित्रकार तर कोणी निवेदक होतं. मग आम्ही त्या मुलांना विचारलं की तुम्हाला यापैकी काय आवडेल? मग त्यांनी जे जे सांगितलं ते ते आम्ही त्यांना करून दाखवलं. मग आम्ही राजा आणि प्रधान असा खेळ सुद्धा त्यांच्यासोबत खेळला. प्रत्येक जण खूप आनंदी दिसत होता. त्यातून त्यांना बरंच काही शिकता तर आलंच आणि मजाही खूप आली.
मग आम्ही त्यांना विचारलं की तुमच्यापैकी कोणाला अजून काय काय करून दाखवता येईल, आणि तेव्हा त्यांनी अप्रतिम मस्त असा डान्स आम्हाला करून दाखवला, तोही आधुनिक गाण्यावर. हा, म्हणजे बघा ना, विशेष म्हणजे त्यांना असं कोणी शिकवायला किंवा कोरिओग्राफर असं कोणीच तिथं नाहीये, पण मुलांनी टीव्हीवर पाहून स्वतःचा स्वतः असा एक उत्तम डान्स बसवला होता. त्यांच्या त्या टॅलेंटला आम्हा सगळ्यांचं सलामच. आणि मग वेळ झाली पहिल्या सत्राच्या समाप्तीची आणि जेवणाची. मुलं आपापल्या रूममध्ये गेली, स्वतःचं ताट स्वतः धुवून त्यांनी आणलं आणि पुन्हा हॉलमध्ये येऊन शिस्तबद्ध पद्धतीनं जेवणाच्या पंक्तीमध्ये बसली. आम्ही त्यांच्यासोबत पंक्तीत जेवायला बसलो. हा, आम्ही त्यांच्यासाठी खाऊ म्हणून चिवडा, लाडू, पेढा, करंजी, शेव असं काही न नेता वेगळं काहीतरी म्हणून चॉकलेट कप केक घेऊन गेलो होतो. सगळ्या मुलांना तो खूप आवडला. जेवणं झाली. जेवणानंतर पुन्हा सगळ्यांनी आपापलं ताट धुतलं आणि काही वेळ विश्रांतीसाठी हॉस्टेलवर निघून गेली. संध्याकाळचे चार वाजले होते आणि वेळ झाली होती मुख्य कार्यक्रमाची, म्हणजेच रंगपंचमी साजरी करण्याची. आम्ही सगळ्या मुलांना मैदानात एकत्र केलं आणि मग सुरू केली पर्यावरणपूरक म्हणजेच इको फ्रेंडली रंगपंचमी. बघता बघता सगळेजण रंगात न्हावून निघाले होते आणि रंग खेळता खेळता आमच्या आयुष्याला एक वेगळाच रंग मिळाला होता. तो रंग होता प्रेमाचा, आपुलकीचा, आपल्या माणसांचा आणि आणि आपल्या घरचा.
तुम्ही इथं सकाळपासून आलो त्याबद्दल धन्यवाद आणि खूप छान वाटलं आम्हाला. तुम्ही सकाळपासून ज- जो कार्यक्रम घेतला, म्हणजे सकाळी तिथं हॉलमध्ये अ, बसल्यावर तुम्ही जो गेम घेतला ते हे आमच्या लक्षात आलं खूप छान आणि आम्हाला खूप छान वाटलं. परत जेवणाला तुम्ही स्वीट दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि ह्यावेळची होळी आमच्यासाठी एकदम अ, म्हणजे अ, आम्ही एकदम लक्षात ठेवणारी होळी आहे, हे- म्हणजे रंगपंचमी आहे ही. आणि ह्यावेळेस खरंच अ, पूर्वीपेक्षा ह्यावेळेस खूपच छान रंगपंचमी झाली.
तुम्ही इथं आल्यापासून मला खूप छान वाटलं.
आम्हाला असं आनंद वाटलं तुम्ही सगळे रंग ते आणलत म्हणून.
सरते शेवटी मग आम्ही जड पावलांनी त्यांचा निरोप घेतला खरा, पण नजरेसमोरून आपलं घर काही जातच नव्हतं. घरी आल्यावरती वाटलं हे माझं घर आहे, पण आपलं घर नाही. कारण कारण आपलं घर हे फक्त आणि फक्त तिथंच आहे. असं म्हणतात की आई आणि मूल यांचं नातं सर्वतोपरी असतं. मूल आईच्या पदराखाली लाखो स्वप्न पाहतं, पण इथं पण इथं अशी मुलं राहतात जी या ममतेच्या पदराविनाच वाढतायत. आणि फक्त आईच नाही तर सर्व सुखसोयी पुरवणारा, भविष्याची सोय करणारा बापही त्यांना नाही. आई नसताना काळजी घेणारी, शाळेला उशीर झाला की केस विंचरायला, दप्तर भरायला मदत करणारी ताईही नाही. खेळण्यांसाठी आपल्यासोबत भांडणारा आणि बाहेर मित्रांमध्ये खेळताना चुकून भांडण झालं तरी आपल्या बाजूनं उभं राहणारा भाऊही नाही. सुट्ट्यांमध्ये गावाला जायला मामा मामी नाहीत. रात्री झोपण्यापूर्वी राजा राणी, विक्रम वेताळाच्या गोष्टी सांगणारे आजी आजोबाई नाहीत. हे सगळं असं असून देखील त्यांच्या चेहऱ्यावर आहे एक वेगळाच आनंद, पूर्णानंद. कारण कारण त्यांनी ही सगळी नाती निर्माण केली आहेत आपलं घरमधल्या आपल्या सवंगड्यांमध्ये. माणसांनीच निर्मिलेल्या या सर्व नात्यांना मागे सोडत या मुलांनी सजवलंय आपलं घर माणुसकीच्या नात्यानं.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.